junnar narayangaon रस्त्याची डागडुजी होते, पण काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप मनसे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे यांनी केलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग प्रमुखांकडे कोणतंही व्हिजन नाही अशा शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. रस्त्याला साईड पट्ट्या नाही, ज्येष्ठ नागरिकांना सकाळी फिरायला येणाऱ्या नागरिकांना पादचारी मार्ग नाही, रस्त्याच्या आजूबाजूला झाडी वाढली आहे, रस्ता वाहता असल्याने अपघाताची शक्यता आहे, हे असं होऊ नये याची खबरदारी घ्या, अन्यथा मनसे कार्यकर्ते आक्रमक आहेत असा इशारा मकरंद पाटे यांनी दिलाय. यावेळी साईनाथ ढमढेरे, गणेश शेळके, योगेश तोडकर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाजचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
म्हणजे मला 10, 10:30ला तुम्ही मला 10 वाजता येतो म्हणलात.
त्यावेळेस तुम्हाला त्या खुर्चीला दुग्धाभिषेक घातला.
त्या दिवशी मला ह्या संदर्भामध्येच बैठक होती पुण्याला. मी 11:30पर्यंत थांबून मी पुण्याला गेलो.
तर बघा, आम्ही तुम्हाला सांगायचं काम प्रचंड केलेलं आहे, आम्ही तुम्हाला इशारा दिलेला आहे, आंदोलन करायला सांगितलेलं आहे.
नाही नाही, मी हे जे आहे ना,
आम्ही त्याच्या आधी मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जे काही अधिकारी होते जुन्नरकर, त्यांना आम्ही काळं पण फासले. लक्षात घ्या, किती वर्षापूर्वी, एक 6-7 वर्ष झाली त्या गोष्टी. हेच जर अशा गोष्टी होत राहिल्या तर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक आहेत. आता उग्र रूप धारण करावं लागेल आम्हाला, लक्षात घ्या.
आम्ही चांगले चांगल्या चांगलं आम्ही करायचा प्रयत्न करू आमच्या बाजूने.
प्रयत्न म्हणजे तुम्ही इथे रस्त्यावरती येऊन इथे व्हिजिट केली पाहिजे का जे जे काही गोष्टी कमी आहेत
हो ना, मी उद्घाटन करून आहे ना अर्धा तास अर्धा पाऊण तास थांबलो चालू करताना.
आम्हाला बरं का, जे काही काम आहे ना रस्त्यावरती दिसलं पाहिजे आम्हाला.
ते थांबलो होतो अर्धा पाऊण तास, मग ते दिसून येईल ना.
हे रस्त्यावर तुम्ही जर तुम्ही कागदावरच जर घेत असतं आणि जर आराखडे कागदावर मांडत असतील, तुमच्या ऑफिसमध्ये बसून, एसी ऑफिसमध्ये बसून काम करत असेल तर त्याला कोणत्याही गोष्टीची मजा नाही. रस्त्यावर येऊन व्हिजन असलेलं काम तुम्ही केलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
संपल्या सगळीकडे आम्ही सगळीकडं.
अधिकारी म्हणून जी व्हिजन पाहिजे ना, अहो तुम्ही पाऊस संपल्या नाही पावसाळ्याच्या आधी कामं केली पाहिजे सगळी, लक्षात घ्या.
पाऊस संपला संपला केलंय, पण ते काम बरोबर नाही ना ते. तुम्ही आता हे काय हे समोर आहे, आम्ही ते काम पाहिलं आता.
ही ती कामं पावसाळ्याच्या आधी केली पाहिजे. नारायणगाव जुन्नर रस्ता असेल, नारायणगाव फडोत रस्ता असेल, नारायणगाव गुंजावडी रस्ता असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाण्याचा शिवभूमी रस्ता असेल, त्याच्यामुळे सुद्धा प्रचंड खड्डे आहेत. मग तुम्ही सांगा तालुक्यातल्या लोकांनी कोणाकडे हे करायचं? आज जर जुन्नर तालुक्याचे प्रमुख सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी आहेत तोटावर साहेब, परंतु तोटावर साहेबांकडे जर व्हिजन नाही तर करायचं काय साहेब?
आता तुम्ही नाही नाही, आम्ही आमच्या विजनना आम्ही सगळं प्लॅनिंग केलेले आहे, प्लॅनिंग केलेलं आहे.
लक्षात. अहो साहेब, व्हिजन दिसते ना, व्हिजन कुठं दिसणार तुम्ही सांगा? व्हिजन जे आहे तर ती व्हिजन ऑफिसमध्ये दिसणार, पेपरवर दिसणार का काही रोडवर दिसणार व्हिजन? सांगा ना.
रोडवर आता चालूच आहे ना काम, रोज जायचो काला.
रोडवरच कालावधी
पण गाव खड्डे पडले. आता हे अगोदर 2019-18 काहीतरी काम झालेलं आहे वाटतं, मी येण्याच्या अगोदर ते. हां, तर त्याच्यामध्ये जे 2 वर्षाचं दोषदायचं त्याच्याकडून मी भरून घेतलं. यावर्षी त्याचं ते संपलेलं आहे. मी आता हे करून आता हा खड्डा
त्याचं संपल्यानंतर आता तुम्ही मला सांगा, 4 ते 5 वर्ष झाले साईड पट्ट्यांचा जो विषय आहे, साईड पट्ट्यावरती गवत उगवलेलं आहे.
साईड पट्ट्याला आहे ना, हे ॲक्च्युअलमध्ये जे आहे की नाही आपल्याला म्हणजे फार कमी त्याला बजेट देतात किंवा 1 किंवा 1.5 फुटाचंच आम्हाला ते साईड पट्ट्या भरायचं हे देतात. त्याच्यामुळे तर
ज्येष्ठ नागरिक आहे बघा, नारायणगाव पासून तर ओझर फाट्यापर्यंत, म्हणजे ओझर फाट्यापासून तर साईबाबा मंदिरापर्यंत नारायणगावचे 200 ते 250 ज्येष्ठ नागरिक चालतात. आज तुम्ही पहिल्या खडी तेवढ्या लेवलची नाही, 60-40ची खडी होती. त्याच्यानंतर बारीक जे आहे ना, आपण त्याच्यावर जे ज्यावर रेती टाकतो, तर ती सुद्धा म्हणजे हे झाली, पावसामुळे खराब झाली रेती, ओली रेती ती.
6 mm. ओली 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 आहे. आता कसं आहे, एकीकडून आम्हाला म्हणजे लवकरात लवकर खड्डे भरायचे आहेत, लोकांचा त्रास वाचवायचा आहे. तर त्या आता आत्ताच पाऊस पडलाय नुकतंच, तर ते वाळू लागले. आम्ही आता उद्यापासून जे आहे आम्ही चांगली वाळलेली हे आणू. आम्ही आता ठेकेदाराला सूचना देतो.
त्या उद्यापासून तुम्ही करणार, त्याची जर ती ओली रेती असेल, त्याच्यावर डांबर पडलं तर ते सटकून ते साईडला परत खड्डा पडणार, लक्षात घ्या.
नाही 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 सट नाही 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 ना, पडणार नाही. ते जे आज केलेले काम आहे ना, ते जर उखडलं तर मी तुम्हाला दूर पुन्हा दुसरं करून देतो.
अहो साहेब, कोणत्याही गोष्टीचा विश्वास लागतो एक प्रकारचा.
नाही नाही, बरोबर आहे ते.
आणि तुम्हाला सांगू का, तुम्ही विश्वास म्हणजे काय म्हणतात त्याला, तुमच्यावर विश्वास आहे त्या लोकांचा.
नाही, असं
कारण तुम्ही आता किती वर्ष इथं?
2 वर्ष झाली.
2 वर्ष तुम्ही इथे, 2 वर्ष तालुक्यात रस्त्याला किती खड्डे पडले? आज तुम्ही सांगा, याच्या इथं तुम्ही ना हे जे काम मागच्या पण पावसाळ्याच्या वेळी केलं होतं, हे काम केलं ना मागच्या पावसाळ्यात,
हे मागच्या पावसाळ्यामध्ये ते ठेकेदाराच्या ह्याच्यामध्ये होत.
ही खडी त्याच्या जात टाकली, चांगल्या प्रकारचा खड्डा दुरुस्त होईल का?
60-40 आहे ना, कोणती वापरली?
100% होणार. ही 40ची खडी आहे.
40, पण 60-40 आहे ना, ते बाकीचे पहा ना मोठे मोठे.
नाही नाही, आता 40चं कसं ते एखादं दोन मी त्यात जसा जसा खड्डा असेल तसं काय. जर समजा आता माझा जर 1 इंचाचा खड्डा असेल तर तिथे मी 20 mmची खडी टाक. 40-50 mmच्या पुढं असेल तर 40 mmची, 50 mmची, 60 mmची खडी खाली डांबरात.
कमीत कमी अशी वापरली असतील तुम्ही.
नाही नाही, किती वापरून काय होतं ते जर समजा इथं एकावर एक करावं ते रोल ओव्हर होत, रोल ओव्हर झाल्यामुळे खड्डा पुन्हा पडतो.
हे पातळ पातळ मार याच्यावर.
या खड्ड्याची तुम्हाला मी 100% गॅरंटी देतो. हे खड्डा हा आता आपण मुरुम भरू.
नाही साहेब, तुम्ही गॅरंटी देताय, पण आपल्याला प्रत्येक वर्षी पावसाळ्याच्या टायमिंगला हे सगळं सगळं खड्डे बुजवावं लागतात.
हां,
पण तुम्ही मागच्या वर्षी होते का तुम्ही?
नाही, मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
आपण होते मागच्या वर्षी काम करायला होते का तुम्ही?
नाही, मागच्या वर्षीचं एक नाही, या वर्षीचं हे नवीन टेंडर आहे. मागच्या वर्षी
नवीन टेंडर आहे.
किती पैसे आले त्याच्यावर?
होय नवीन.
किती बरं
त्याच्यावरती खड्डे भरायचे असे एकत्रित काम आहे सगळे. हे आपला हा रोड आहे ना,
माहीत असेल ना आता बा, समजा हा जुन्नर नारायणगाव रस्ता.
सांगतो ना. नाही नाही, असं स्पेसिफिक नाही आहे. हा जुन्नर नारायणगाव रोड आहे आणि वाडा रोड आहे.
हो, तो पण एक जुन्नरवाडी रस्ता पण
नाही, तो वेगळा टेंडर आहे.
बर.
जुन्नरवाडी रस्ता. त्याचं काय तरी 40 एक लाख खड्डे भरणे साफसफाई
टेंडर केव्हा निघाले?
शेजारची
हो, टेंडर केव्हा निघाले?
टेंडर आत्ता झाले, 15 एक दिवस झाले असतील टेंडर.
म्हणजे आम्ही आंदोलन
नाही, टेंडर आधी झालं होतं.
काम नव्हतं चालू.
वर्क ऑर्डर, हा, वर्क ऑर्डर आत्ता झालं. टेंडर आधीच झालं.
आता याच्यावर कार्पेट ऍक्च्युली गरज होती कार्पेट.
नाही नाही सर, मी कसं असतं ते कार्पेटमध्ये मॅक्सिमम 12 कार्पेटला आपल्याला लिमिट आहे. कार्पेट साधारणपणे 25 ते 25 ॲडजस्ट करू त्याच्यापेक्षा जास्त झालं तर ते हे करून कार्पेट.